आपण तर वैतागलो बघ बरं का
हं?
त्या जावायला वैतागलो आता
अहो जावायला वैतागलं म्हणजे काय लोक नाव ठेवू राहिले.
अगं हा तिकडं जावा त्याच्या त्याच्या घरी याच्याकरता पोरीला मी तिकडं आता दोन महिने झाले नेऊन घातले
अहो पोरीला दोन महिने नेऊन घातले तुम्ही तिकडं. हा बी राहिला इड याचे दोन कोंडुळे इड ठुले. मी काय सारखे दिवसभर जोळ्या हलवायलाय का काय इड? हं?
नाही नाही पण याला हा बिनलाजा जावाई.
ये बाय याला काय किती बिन लाज आहे बाई.
हा ना ए आता आपण काय करू मग
बरं याला बायकोशिवाय झोप कशी काय येती?
रामजान
हं? बायको तिकडं सासरी आणि हा कुशल इड आपल्या इड येऊन सासूरवाडीत राहतोय.
हा सासरवाडीला बिनलाजा सारखा खातो झोपतो बरं काही कामही करीत नाही
काम करीत नाही याला काम कस काय सांगावा? बरं त्याला मग सांगा बोलावा बी तरी कोडग्या कोडग्याला आज नाही पडूनच राहतो.
नाही नाही.
सुताराच्या पिढ्यावानी सारखा पडेलच.
आता मी म्हणलो होतो
आता या बा घरात गारमाट झालं माझ्या जीवाला वाटलं मी तिकडे जाऊन बसल बा आजावा झाडाखाली तिकडं आडवाच पडेल.
तिकडे पसरलं जाऊ
बरं आता तो आडवा पडेल आपण एक कोपऱ्याला बसावा कोणी पाहिलं तर काय म्हणशील?
जावायजवळ जाऊन बसली हं? म्हणजे आ-
जावाय कायमचं झोपेले गाजराबाई त्याच्या उशा पाय त्याला कायमची बसेल चेन पोर तिकडं सासरी नांदती. आता हा न्याय कुठं न्यावा? तुम्ही ना याला दान करून बोला ना याला गाड काढून द्या ना तुम्ही.
अगं परवाच्या दिवशी म्हणलं अं, दो दोन चार बारे द्यायला उगेच थोडं तुकडं राहिले पाण्याचं न लाईट एक तास आहे तेवढं बारे द्यायला मी अजून बारे देईल नाही म्हणते मग यानं काय करेल नेमकं हं?
काय माहिती बाई सौदाच फासलाय तुम्हाला सांगते.
नुसते पोरं काढून आमच्याकडं आ, राखोळी घातले काय आईला नेमकं काय करावं
हा ना बाई. हम्म बरं पोरं तर राखोळी घातलीच घातली हा बोकुडं इडच राहतोय.
हा ना ते पोरं जाऊ दे बाबा लहान लहान आहे
मला तर टेन्शनच आलं बाई याच्यावालं. अहो आपलं घर असून काय खा खावा का नाही काय करावा का नाही असं झालं याच्या दाका बेन.
बरं तोंडाने म्हणतो आ, मटण आणा आणि ते दोन किलो आणा आणि अं, चिकन नको बोकड्याचं पाहिजे आता याच्या बापानं काय आपल्याकडे पैसे द्यायले हा बरं एवढं खात तर खात ते असं सुधरतही नाही हा दपलीची दपलीच
हा ना. काय माहिती बाई आता येत सम नाही ना. का बरं काय माहिती हा का आपल्या वॉचमॅन आहे काय काय ना म्हातारपणात. हम्म बरं घर जावाय जरी म्हणावं पण मग अजून आपल्या हातपाय चाला त्या ना.
आणि त्याच्यामुळे आपल्याला काय करता येईल ना अगं आपल्याला काय गरज आहे घर जावायची हा?
हम्म काय मला टेन्शन चालं बाई याच्यावाल्यात.
करावा काय काही समजत नाही बरं एक काम कर अं, तू काहीतरी युक्ती काढ
आता युक्ती काय काढावं बाई बळजबरीच. मी ना एक काम करते बाई मीच आठ पंधरा दिवस माहेरी निघून जाते.
हं. आणि माझं काय
तुम्ही काही पावाडा खावा बाई तुमच्याजवळ देते हजार दोन हजार रुपये.
हं.
तुम्ही बाहेर जाऊन जेव्हा याच्यावाले पोटाची मावताड झाली का हा निघून जाईन बाई मला असं वाटत.
आणि ते पोर
देऊन जाईन संगन.
अगं पण अं, तू ढळत नाही तोवर त्यांना खाला
आपाप त्यांनी गागाट केला का निघलतो पहिल्या गाडीना.
असं डोकं चालवा.
तर अगोदर एक स- करून पाहतो भाऊ तर तिकडं आमची पोर तुझी बायको तिकडं आजारी आहे आणि तुझ्या सासरा
अहो तो लगेच फोन मागल. तुम्हाला मी सांगितलं ते डोकं चालवा. जाऊ द्या ना मीच जाते ना माच वाटुळ करते दहा पंधरा दिवस.
आईला मला आईला पण नाही जमायचं ग बर का तू गेली का सगळा सत्यनारायणच
तुम्ही चला बरं डोकंच लावू. ये बाबा कसं आडवं पडेल पा.
हा सांग बरं
हम्म? आता कुठं बसावा? जशी याच्या बापानं मला ही बा बाच करून दिली तिकून. जसा बाळा तीन झाला इड.
हा, जावाई बापू हो हो जावाई जेवले काय
हा. झालं का स्वयंपाक झाला स्वयंपाक झाला का मग
जेवले काय स्वयंपाक करायला काय न तुमची मामी गेली गावाला निघून
नाही मामीला म्हणून अंड्याची भाजी बनव
हा पण ती गेली गावाला निघून हा न
बघ मामा संध्याकाळी ना मस्त मटण घेऊन या चिकन बिकन नका आणू बोकड्या आणि जायचं बोकड्या बोकड्या
हा?
उठून बसा जरा जागा द्या.
बस का मम्मी I, I, I.
बाळातीन बाई सारखं सारखं धरलाय लावून तो बा बाजन तो पलंग.
बस मामा बस
हे बाया घरात गेल्या आडवं तिकडं त्या बाज पलंगावं बाहेर आलं का आडवं बाजावं.
हा.
फक्त शेक शेगडी घालायची बाकी बाई.
ते तुमच्या म्हाताऱ्याचा फोन आलता म्हण पोराला पाठवून द्या म्हणे.
काय हा का काय
का आता ते का आम्ही आम्ही काल आता तुमच्या बापानं तुम्हाला बोलावलं आम्ही काल लांबी रुंदी विचारणार आहे
येईन म्हणा महिने दोन महिने एवढं लवकर काय जाऊ दोन चार महिने आता काय एवढं लवकर काय तिकडे जाऊ नाही तिकडे तिकडे काय नाही पाणी नाही, पाऊस नाही काय नाही सगळं कोरडवाहू होईना
हा? नाही आता आम्ही चाललोय यात्रेला पण तुम्ही थांबा इकडे
चालेल मग आम्ही एक काम करा मला आहे ना खानोलीची मॅच लावून दे तुम्हाला कि कि- किती दिवस जाते
हम्म.
नाही आम्ही आता तर चारीधामला चाललोय एखाद्या वेळेस आम्ही तिकडे मरू शकतोय
हा तरी एखाद नाही एखाद एक दोन महिने
नाही चार महिने चाललोय आम्ही
मग चार महिनेच मामी आपली इकडे मॅच लावून द्या
ते मेसवाले आमच्या बरोबरचे येणार आहे इथे काय हॉटेल फिटेल काही नाही हा हा हा?
नाही आहे ना सिन्नरला जाऊन देऊ जाईन मी मटण का जाईन जय मल्हार म्हणजे सिन्नरला
हा बरं मग तिकडं मटण खाणे तर
तुम्ही का काही तुम्हाला पोर देऊन काय आम्ही काही गुन्हा केला का काय?
का काय मामी
मग?
मी काय म्हणतो मामी म- म- मी काय म्हणतो अं, मामाला जाऊन दे तुम्ही राहा
नाही नाही तुम्हाला पोर देऊन गुन्हा केलाय का? तुम्ही इड काय आम्हाला उराला उरसुळ आले का?
नाही रे जावई ना जावई शेवट
मग? जावाय असं नका जायना पण मग एवढा लोचड जावाय. पोर तिकडं तुमच्या नाही नाही पोर तिकडं सासरी.
एवढं बामट्याचं जिनं कसं काय घेतलंय
हम्म?
राहते ना मामी हं, तुम्ही ना ते याचं शेवग्या सांगायला मला नाही पोट भरलं त्याच्या वेळेस बॉम्बलच केलं असतं ना मैदान करून हाणलं असतं
हा बरोबर आहे.
घरी खायला भेटेल का बॉम्बलाच?
नाही तिकडे आमच्या घरी करते नाही ना इकडेच खातोय ना
मग?
हा
तुमच्या दाका बिना आम्ही सुद्धा माळी घातली आहे. ये बा.
तुम्ही ना
आता असं करा
तुम्ही खाऊ नका पण म- मला करून द्यायला काय अडचण आहे?
आता आज पण मी काय म्हणते कोणी करायला रिकामं नाही स्वतःची बायको तिकडे आहे. तुम्ही आता जाणार का मला हे सांगा.
मग एक काम करा तिला हा? मी काय एक काम करा मा म्हटलं फोन करा मा म्हणलं इकडे बोलून घ्या
हं. का
उठा ठेवला
तुम्ही आहे ना तुम्ही तुमच्या घरी जा
तुम्ही जात्या का मला हे सांगा बरं.
आणि मामी झालंय
तुम्ही ना आज निघा. तेव्हा तुमचे कपडे धुवून चुवून पिशीत भरून ठुले.
हा
अहो मामी
हे दोन्ही पोरं दोन्ही काकाला घाला आणि तुम्ही निघा संध्याकाळी.
तिकडे एसट्या बंद आहे ना नाही ना एसट्या बंद झाले तर ते मोडीचं काम चालू आहे रस्त्याचं ना रस्ता बंद आहे ते
नाही नाही चालू आहे. ऐका हो तो पाठीमागचा तो बाब्या आहे ना त्याच्या गाडीत लागलं तर मी शे दीडशेचं पेट्रोल टाकीते.
हं? हा हा
हा
पण यांना आहे ना तुम्ही त्याला गाडीवर नेऊन घालायला लावा.
नाही नाही मामा तो आहे ना तो पे- पेतो बाब्या त्याच्या गाडी बसताना नाही मी.
हं. कोण मी मी चालितो ना गाडी
हा तो मग तुमच्या तंगडे पुरत का मामा का
नाही नाही चार चाकी घेतो ना ती आहे ती आमच्या पाहुण्यांची गाडी आहे ना
नका लय करा मग त्या गाडीत
अहो एसी आहे तिच्यात हा.
पण मी काय तो इकडे ना चांगली माहिती ठेपठाप होती खाण्यापिण्याची काय अडचण
नाही नाही तर आम्हाला पार कटाळा आलाय. तुम्ही ना निघा आता तुम्ही पहिल्या गाडीनं. ये बाया पाहुणा किती दिवसाचा?
मामा तुमचा कटाळा आलाय.
दोन दिवसाचा चार दिवसाचा पाहुणा.
मामी माती तुमचा कटाळा आलाय तुम्ही जत्रा गेले तरी चालेल मामी हाय माय उठा ठेवू करेल
गजरे अं, तू आहे ना अं, सकाळी तुझ्या भावाचा फोन आलता अं, लग्न काढले का काय तुझ्या भाषेचं अं, तीन वार तुला तिकडे बोलावलंय गड्या
हम्म. हम्म. मी जाईन ना तिकडं आता मला कुरड्या पापड्या करायला जावाच लागेल.
हा पण मग हं पुढं
मग एक मामा एक काम करा ना तुमच्या प्लेट घ्या बोलून स्वयंपाका पाण्याला आपला मला
आणि तिकडं तिकडं तिचा क- बाप का कामाला जाईल का तिच्या नाही नाही आम्ही
नाही रे काही नाही येईन ती फोन द्या मामी तुम्ही तुला फोन करतो
हं.
फोन करू नका काहीच करू नका. तुम्ही आता जा.
असं करा
मामा लय चमकली झाली पोटामध्ये बघा लय चमकली झाली पोटात
हा पोटात काय पोरं सोर आहे काय पोटामध्ये हा
नाही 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 वाताची त्याला खाण्यानं
नाही नाही तिकडं तुमच्या मायवाली पोर तिकडं तुमच्या आई बापांना पोशील.
हा
आणि इकडं तुम्हाला आम्ही पोसू.
मामी
अरे वा अरे वा.
जसं ज- तुमचं उक्त घेतलंय आम्ही.
मामी पोटात चमकले काय तिकडे जर तिकडे जर गेलो ना मला काय कमी जास्त झालं ना तर तिकडे आमच्या इकडे दवाखान्यात सोय नाही
हा. जाय ना
जाऊ द्या वाहू द्या कमी जास्त.
कमी हो द्या आणि जास्त हो द्या आणि भरपूर हो द्या बरं का
कमी वाहू द्या जास्त वाहू द्या काहीच फरक नाही पडत.
अं.
हे चल आपण चाल मग आता काय करते कुठंतरी
नाही मी चालले ना आता. मी मी मायवाली पिशी भरेले.
बरेल आहे का हं.
मी जाते तिकडे निघाले ना मा भाषाचं लग्न त्यांना कुरडाया पापड्या करू लागते आणि आपल्याला घेऊन येते.
हं. आणि मी कधी येऊ
तुम्ही बी या ना उद्या सकाळीच. नाही तुम्ही आत्ताच चला.
पण मग ही ही गद गाणं इड ना
नाही नाही त्यांची पिशी बाहेर ठेवते ना अटकून.
अं, मामी हो मामी आता आहे ना लग्न सरी चालू आहे जागरण गोंधळाचे कार्यक्रम चालू आहे सकाळच्या पार लग्न खा जाईन संध्याकाळी जागरण खा जाईन झोपायला इथेच राहत जाईन मी.
हं.
तुम्ही काहीच लोट घेऊ नका तुम्हाला जात तर जा आणि नसतंच काय ना तरी मी तुमच्या भावाला घरी बाकी मावून खात जाईन
हं. हं.
हा काय भिकाऱ्याची अवलाद आहे का तुमची?
बाकी मागून आणून खायचं नाही ते काय अन्न अन्नाला काय पोटाला लागत नाही राहत
आपण असं कसं काय बामठेवा आणि आमची पत घालवायची काय
आ, तुम्हाला जायचं जा बा मी तुमच्याच बाबा का भाकरी मागून खाईन मग इथं तुमची जाईल माहिती नाही जाणार
का
किती इज्जत घालायची काम आहे सांगा.
तुम्हाला इज्जत करायची घाला जावायची
तुम्ही काय आम्हाला मूळ आले का काय? हा?
मामा तुम्ही बसू नका जा पटकन आणि कोणी एखादं किलो मटण घेऊन या चांगलं टिंगराचं
हम्म. आमच्या घरात मटण पिटन बंद केले आम्ही माळी घातल्या
नाही माहिती करून काही साईडला काही नाही अडचण
कोण करून देईन?
ते तुमचे बर का
म- मला तर करता ना
मग तिकडं घरी जाऊन खाच.
आ?
तिकडे तिकडे तुमच्या तुमच्या गावाला जा तुमच्या गावाला जा आणि तिकडे खा
तिकडं घरी जाऊन खा.
नाही नाही इकडं तर तुम्हाला जात
हं? काय इड काय तुमच्या बापाची पेंड आहे का
नाही आमचं आमच्या बापाची पेट तिकडे आहे ना तिकडे
हं? हा मग तिकडेच जा
मग आता पक्का डोक्याला वैताग झालाय बाई.
मलाही तसं झालंय सर्दी आणि हे हात पाय दुखत सुटले
हा, मी काय म्हणतो मामी तुम्हाला जायचं आहे ना तुम्ही जा एक पितळ आणि एक बघुलं बाहेर ठेवू जा मात्र
ये काय बाई आपला असून घरना दारण चावडी बिराड झाले.
काय होतं मामा तुम्ही जर गेले ना तुमच्या बाबा ते ना कु- एक कुडीशी एका हातात टोक कोडीचं बघून एका हातात ब- बाकरीचं टोपलं आणि मग खा जाईन मस्त आराम कर राखा जोखा करी जाईन तुमचं
हा
याच्या टायमाला का पत्रिका चांगली पाहिली नव्हती काय काय ना तुम्ही?
काय बाबा सगळे ग्रहमान उलटे फिरले हं.
हं? कोणच्या बटुट्या का गेले होते आणि कोणच्या नाही काय माहिती?
म- मामी राग नाही तर ताण इकडे मी कोणाला हात लावून देणार नाही
तुम्ही राखानच करू नका आमचं. सारं धुवून नेलं लोकांनी तरी चालेल.
बर का जाऊ द्या जाऊ द्या नेऊ द्या तुम्ही डाळा बरं इडून आधी हो?
पण तुम्ही पहिले जा. ते दोन्ही पोरं उचला आणि तुम्ही निघा.
ए
जाऊ दे दो दो दोन चार महिने जाऊन द्या ना
ये ना हे गच्ची धरून अं, वडल्याशिवाय हे जाणार नाही तू चुकून धर चला निघा निघा
हो हो. क- ब- मामी सांग ना मामाला
मी नाही काही सांगणार तुम्ही निघा पहिल्या गाडीनं.
नाही नाही अं, नाही नाही चला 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 तुमच्या घरी काय आहे
एवढं एवढं कुठे येणार नका तर पाहुणे सगळं मामी सांगा हो मामी
पस्तावा आला बा आता
काय कळा ना बाई मला ती या माणसाचं बाई या बाय ये बाय.
मामी समजून सांगा मामा हो.
ओ जावई हा काय लापाटपा नाही
नाही त्या काय लापटपा नाही
तुम्हीच पहा आता लोकांनी पाहिलं तर काय म्हणतील? तुझ्या सासू सासरे कोपऱ्याला बसले.
बरं मामी मी उद्या जातो लागलं सर पर आज मला मटण खाऊ घाला फुल
तुमच्याशी आम्ही बोलतो तुम्ही उठून बसा त्या का?
नाही उठून बसतो म्हणा आज आजच्या दिवस राहतो मला मटण पोट खाऊ घाला उद्या जातो मग
नाही बाई असं लय वेळेस झालं.
आजच्या दिवस आहे ना कांद्याचा खळगोट करू आपण नाही तर पिठलं पिठलं बनव
नाही, त्याच्यामध्ये सुकट टाका सुकट बोंबील हा, त- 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 ते खाईन मी.
हा
सुकट बोंबील टाका त्याच्यात मामी केले मला आवडत बघा
तुम्ही ना तुम्ही निघा बरं पहिल्या गाडीनं.
हं?
तुम्ही ना पार बाई मला भाऊ बांधतात नाक नाही ठुलं.
चला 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 निघा निघा निघा
तुम्ही तुमच्या तुमच्या घरी ना तुम्ही जा बाई.
सट्ट बाट मामा सट्ट बाट एवढं नाही येडवणी करायचं मामा शेवट माणूस माणसापाशी माणूस येतो मामी.
हा? जाऊ द्या पाठवू द्या दुसरं घ्या तुमच्या बापात काय याला काय करावं काय डोकं चाला ना बा.
तुम्ही जा उठा. अहो धरा ना तुम्ही खासक्यान वाडा ना पुढं.
हो ना का मामा?
पिशी भरेली.
ते- हो मामा जाचा तुम्ही नमुन्यावर जावाचं निमित्त तुम्ही जायचा मामीला वाढवा सांगता तुम्ही मामा. म- मामी
उठा उठ उठा ए,
अहो
मामीला वाढवा.
ए धर धर का तिकडे उठा उठा.
तुम्ही उठा ना काय तुम्ही रगेलवाणी करते तुम्ही निघा ना.
हो ते ना म, एक मिनिट एक मिनिट मामा हा?
नाही नाही. नाही मिनटं फिंट नाही आधी उठायचं आधी उठायचं आणि मग मिनटं उठा उठा
नाही आजच्या दिवस मटण खायला तू जाणार नाही
बरं बाई माणसानं गच्ची धरेल कसं वाटेल तुम्हाला?
हा? म- मला नाही काय वाटत मला आनंद वाटतो
बाय काय कोडग्या कोडग्या लाज नाही अशी गंमत झाली बाई.
मला आनंद वाटतो ये बाबा बा
तुम्ही काढून द्या पहिल्या गाडीनं. हा मी बी चालले पिशी भरून.
हो जावाय उठा उठा बरं.
रात्र जेवण मस्त झालं बघ मामा.
उठा ते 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 मी मुंग्या झाल्या किती पा.
जाऊ जाऊ दे मला नाही मग जाऊ
आता अं, हे ते कुयरू ते पिशी आण ग ती ह्या बिछाण्यावर कुयरू टाकून देतो का कुयरू टाकली का?
आंघोळ केलं मामा ती जाते ना दोन.
हा ती कशी जाती मला पाहू द्या.
आंघोळ केलं दोन जाते ना.
आखी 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 पांगून देतो आखी कुयरू बस माकडावानी खाजी बस आता खाजी आता पाय ग कटाळेल ते बर का आता बस खाजीत कवर आहे.